आपला विषय आहे की ख्रिस्ती कौटुंबिक जीवनातील अडथळे, मोबाईल आणि सोशल मीडिया. तुम्हाला असं वाटते का की आपल्या जीवनातला मोबाईल हा अडथळा आहे? जमलेल्या प्रत्येकाच्या खिशामध्ये किंवा पर्समध्ये मोबाईल असणार आणि मोबाईल हा आपला सोबती झालेला आहे. आजचं युग हे तंत्रज्ञानाचं युग आहे आणि प्रत्येकजण ह्या तंत्रज्ञानाचा अविभाज्य भाग बनलेला आहे. तसं पाहिलं तर माणसाच्या तीन मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र आणि निवारा. मात्र ह्या तीन गरजाबरोबर एक चौथी गरज सुद्धा निर्माण झालेली आहे आणि ते म्हणजे तंत्रज्ञान आपल्या मानवी जीवनाचा आमूलाग्र असा भाग बनलेला आहे. प्रगत तंत्रज्ञानाने मनुष्य घर बसल्या जगातील कानाकोपऱ्यातील कोणत्याही व्यक्तीशी क्षणात संपर्क करू शकतो आणि त्याच्याशी बोलू शकतो. तंत्रज्ञान एक प्रकारे वरदान असल्यासारखं असलं तरी हेच तंत्रज्ञान एखाद्या भयंकर शापासारखं देखील काम करू शकतं, हे अनेक उदाहरणाने आपण पाहत आहोत. TV आहे, इंटरनेट आहे, मोबाईलचा वापर प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेला आहे आणि याचा मनुष्याच्या जीवनावर, मनुष्याच्या आरोग्यावर आणि एकंदरीत कौटुंबिक व्यवहारावरती विपरीत परिणाम होताना आपल्याला दिसत आहे. त्यात लहान मुलांच्या बाबतीत तर हे प्रमाण अनेक पटीने जास्त आहे. असं म्हटलं जातं की आत्ता येणारं मूल जन्माला येताना सोबत मोबाईल घेऊनच येतं. हातामध्ये मोबाईल आणि दुसऱ्या हातामध्ये टीव्हीचं रिमोट कंट्रोल त्याच्या हातामध्ये असतं आणि अशाच पद्धतीने ते जन्माला येतं. लहान मुलांना विविध गेम्स, शो, कार्टून जणू व्यसन लागल्याचं आपल्याला दिसून येतं. घरामध्ये TV बंद करायची हिंमत नसते आणि बऱ्याच वेळेला बरीच तरुण मुलं TV बघता बघताच ते अभ्यास करतात किंवा त्यांच्या कानामध्ये हेडफोन असतात आणि ते संगीत ऐकता ऐकता अभ्यास करतात आणि त्यांचा अभ्यास पण होतो, संगीत पण ऐकतात आणि परीक्षा पाससुद्धा होतात, हे आपल्याला दिसून येतं. तरुण आणि मोठ्यांना सोशल मीडियाने वेढलेलं आहे. मी बरेचसे तरुण अगोदरच्या पॅरिशमध्ये जिथे काम करत होतो तिथे ते पाहिलेलं आहे की तिथे तरुण मुलं घरून आई वडिलांनी पाठवलेलं ते मिसाला आलेले आहेत आणि ते चर्चचा कोपरा धरतात. तुम्ही काय मिसा करायची ती करा, केवढं गायन करत ते केवढं केवढं प्रवचन करत तेवढं करा, त्यांचा मोबाईल चालू असतो मिसा चालू असताना. हे जे आहे हे फार मोठ्या प्रमाणामध्ये धोकादायक आहे आणि अनेकदा ज्या मुलांसाठी ज्या गोष्टी, जे कार्टून, त्याचे जे विषय असतात, त्याचं जे कॉन्टेंट असतं, असा दावा केला जातो की मुलांसाठी असतं, परंतु ते धोकादायक कॉन्टेंट असतं, पण तो खरंच त्यांच्या वयानुसार असतो का हा प्रश्न सुटलेला नाही. एखादी व्यक्ती दिवसातून किती वेळा फोन हाताळते तर अभ्यास केल्यानंतर असं सांगितलं जातं की किती वेळा फोन लॉक केला जातो, अनलॉक केला जातो, किती वेळा माणूस करतो, किती वेळा आपला हात मोबाईलकडे जातो की मला काही मेसेज आला असेल का, काही धीरूभाई अंबानीने वगैरे मला काय पाठवलेलं असेल का, अदानीने काय पाठवलं असेल का, असं आपलं सतत आपल्या मनामध्ये चाललेलं असतं. अभ्यासामध्ये मिळालेली माहिती अशी आहे की एक तरुण दिवसभरामध्ये सरासरी 60 वेळा फोन तो अनलॉक करतो आणि जवळजवळ 240 मिनिटं म्हणजे 4 तास 24 तासापैकी तो मोबाईलच्या स्क्रीनवरती असतो. म्हणजे जवळपास 100 वेळा तो फोनचा वापर करतो एका दिवसामध्ये. 24 तासामधले 4 तास ह्यामध्ये गेल्यानंतर जे आपली जी क्वालिटी टाईम आहे, ज्या आपण ज्या गोष्टी प्रोडक्टिव्ह करायला पाहिजे, चांगलं करायला पाहिजे, त्या करण्यासाठी आपल्याकडे वेळ राहत नाही. बऱ्याच वेळेला पती पत्नींची एकमेकांविषयी तक्रार असते की त्यांच्यापैकी एक जोडीदार कायम फोनवर असतो, कायम बोलत असतो, कायम चॅट करत असतो, कायम खेळत असतो, कायम TV बघत असतो. हे दोघांचं तक्रार आमच्याकडे येत असते आणि त्या दोघांमध्ये जोडीदाराचं त्याचं माझ्याकडे लक्षच नाही आहे, तुला माझ्यासाठी वेळच नाही आहे, तू सतत मोबाईल घेऊन बसलेला असतो. कमी की काय, आता आजी आजोबांना सुद्धा याचं हे आवडायला लागलेलं आहे. ते देखील या स्क्रीनभोवती सगळ्यांना असं वाटतं की मी टाइमपास कसा करू. हे पण ही गोष्ट टाइमपासाची नाही आहे. त्यातून जे विषय येतात, त्यातून जे विचार येतात, त्यातून ज्या कल्पना आपल्यासमोर मांडले जातात, तिथे जे काही घडतं, ते जे काही आपल्याला सांगतात किंवा ते जे काही करतात, ते आपल्या अबोध मनामध्ये, दोन आपल्याला मन आहेत, एक जागृत मन आहे, एक अबोध मन आहे. आपल्या अबोध मनामध्ये ते सगळं साठवलं जातं आणि जे नकारात्मक आहे, आम्ही एक 15-20 मिनटं प्रवचन देतो किंवा एखादी अर्धा तासाची किंवा एक तासाची मिसा होते, पण तासन तास हा जो सगळं हे सगळं जे विखार आहे, हा जो विष आहे, तो आपल्या मनामध्ये साठवला जातो. माहिती माहिती माहिती, केवढी माहिती आपल्या मोबाईलमधून गंगा वाहत असते, केवढे व्हिडिओ व्हिडिओ यूट्यूब केवढे आपण पाहतो, केवढ्या रील्स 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 रील्स, 2-2 तास काही वेळेला रील्स पाहतो. आणि थोडीशी मिसा उशीर झाली, फादर जरा मिसा असा लांबली वाटते आज मिसा, मी 2-2 तास मी रील बघू शकतो आणि ते रील एका मागून एक, एका मागून एक. आणि आपल्याला कधी कधी वाटते ह्यांना याला कसं समजतं, मला हे आवडतं, हेच कसं नंतर येतं, पुढचं पुढचा व्हिडिओ येतो. तर हीच खरी त्याच्यातली सगळी गंमत आहे. काही लोक असेही आहेत जे गाडी चालवताना फोन वापरतात आणि खूप लोक गाडी चालवताना फोन वापरताना खूप जणांचे अपघात झालेले आहेत, जो जीवाला धोका आहे. काही लोक झोपताना फोन जवळ ठेवतात आणि एकतर फोनला झोप येत नाही, कारण याला झोप येत नाही, याला झोप येत नाही, त्यामुळे फोनला झोप येत नाही.
एकसारखं तो एक उडून बघतो, काय आलंय का, काही गेलंय का, काही झालं असेल का, मेसेज आला असेल का. याचा झोपेवरती आपल्या आपल्या झोपेवरती थेट परिणाम होतो. आणि झोपेआधी असं काही आपण भांडखोर किंवा हिंसा आपण पाहू तर तेच आपल्या झोपेमध्ये पुन्हा आपल्याला वाईट स्वप्न पडत असतात, कारण आपण जे आपण पाहतो ते सबकॉन्शियन्समधून पुन्हा एकदा आपल्यासमोर येतं. फोनला चिकटून राहण्याची एवढी ओढ आपल्याला का लागलेली आहे? काही लोक फोन लावूनच झोपतात, काही लोक ते हेडफोन असतात ते लावून झोपतात. मग रात्री फोन आला तर कोणाचा असा फोन येणार आहे? सतत डोळ्यासमोर चमक आपल्याला हवी आहे, सतत डोळ्यासमोर काहीतरी असं चमकायला पाहिजे. सतत कानाला आपल्याला आवाजाची एवढी सवय लागलेली आहे आणि त्यामुळे कंटाळा आणि उदासपणा लोकांना सहनच होत नाही. शांतीच नकोय. फार वेळ जर मिसामध्ये शांती झाली की आपण तिकडे बघतो, गायन मंडळ पटकन गाणं की काहीतरी बोला फादर, काहीतरी बोला, कारण आपल्याला शांती सहन होत नाही, शांतता सहन होत नाही. आपल्याला शांतीची भीती वाटते, एकांताची भीती वाटते. मौन धारण करणं किंवा शांत राहणं म्हणजे वेडेपणा वाटतो. हा काय बोलतच नाही, आमचा हा काय बोलतच नाही, काय बोलतच नाही. ती शांत आहे, ती एकाग्र आहे. माऊलीने सगळ्या गोष्टी आपल्या अंतकरणात ठेवल्या, त्यावर तिने चिंतन केलं. आपण चिंतन करायचं कधी? चिंतन आपल्याला सतत डोळ्यासमोर काहीतरी चित्र आहे, नाही तर कानामध्ये काहीतरी आवाज आहे, सातत्याने या कुठल्या ना कुठल्या तरी स्क्रीनमधून हे सतत चालू आहे. असं म्हटलं जातं की माझा मुलगा रात्रभर मोबाईल पाहतो आणि सकाळी तो शाळेत जाण्यासाठी उठत नाही आणि मग तो कटकट करतो, मग तो रडतो. माझी मुलं प्रचंड चिडतात, मोबाईल देण्यासाठी घरातल्या वस्तू फेकतात, ते रडत खात नाहीत, काय पित नाहीत. तरुणांना मिसासाठी सकाळी लवकर उठवलं तर ते भयंकर रागावतात. कारण असं म्हटलं जातं सर्वसाधारण घरातल्या माणसांची गुड नाईट 10, 10:30 वाजता होते, पण तरुण मुलांची गुड नाईट 2 नंतर रात्री 3 नंतर होत असते. कारण त्यांचा दिवसच रात्री 10 नंतर सुरू होतो. रात्री 10 नंतर हे सगळे मित्र एकत्र ऑनलाईन येत असतात, ऑनलाईन ते एकमेकांशी चॅट करतात, ऑनलाईन ते गेम खेळतात, ऑनलाईन बऱ्याचशा गोष्टी ते करतात, ऑनलाईन तिथे सगळ्या गोष्टी ते नियोजन करत असतात. पहाटे 3 वाजेपर्यंत, 3 नंतर ते झोपायला जातात. मग 10 वाजेपर्यंत कशाला उठणार? आणि मग मिसा तोपर्यंत 10 वाजेपर्यंत संपल्या, मग रविवारची मिसा गेली. बरेचसे लोक रात्री 12 नंतर नेटफ्लिक्सवरती वेगवेगळ्या प्रकारचे चित्रपट पाहतात. आपण राहतो उत्तनला, आपण राहतो वसईला, आपण नेटफ्लिक्स पाहतो, अमेरिकेतले चित्रपट पाहतो, युरोपमधले चित्रपट पाहतो. युरोपमधले एकदम विचित्र सगळी संस्कृती आहे, त्या संस्कृतीशी आपल्या ह्या संस्कृतीशी मेळ बसत नाही आणि आपल्या मनाचा गोंधळ होतो. आणि मग एक मन आपल्याला सांगतं कशाला देवळात जायचं, कशाला मिसाला जायचं, कशाला नोवेनाला जायचं, कशाला प्रार्थना करायची, कसं काय आहे. कारण जे आपण पाहतो ते आपल्याला कृती करायला लावतं. एकाच घरात राहूनही माझ्या मुलीला आमच्याशी बोलायला वेळ नाही.
सतत मोबाईलवर असल्याने घरातल्या माणसांशी काहीच संवाद नाही. ड्रगची नशा असते त्याप्रमाणे मोबाईलची नशा जणू काही लागलेली आहे. एखादी गोष्ट मनासारखी झाली नाही की मुलं प्रचंड चिडचिड करतात. लहान मुलांना तर जेवणासाठीही मोबाईल हातात द्यावा लागतो. मोबाईल काढून घेतला की ते रडायला लागतात, मोबाईल दिला का ते शांत बसतो. आणि तुम्ही जे तोंडात घालाल ते ते खातात. माती घालली तरी तुम्ही खाणार, कारण त्यांना मोबाईलवरती लक्ष आहे, त्यांना त्या जेवणामध्ये इंटरेस्ट नसतो. भेटी घाटी कमी झाल्याने मुलांमध्ये एकटेपणा वाढलेला आहे, अस्वस्थता आलेली आहे, भीती आलेली आहे, डिप्रेशन वाढलेलं आहे. आणि बऱ्याच वेळेला आपण पाहतो आमच्या वसईमध्ये अनेक तरुण जीवन संपवतात. तरुण मुलांमध्येही आत्मसंयमाचा अभाव आहे, जिज्ञासेचा अभाव दिसून येतो. भावनिकदृष्ट्या मुलं अस्थिर होत आहेत. पटकन मुलांना हर्ट होते. I am hurt, मला वाईट वाटलं, मला दुःख झालं, झालं काय? जोरात बोलायचं नाही, काही गोष्ट दुरुस्त करायची नाही, काही गोष्ट करेक्ट करायची नाही, कारण मला हर्ट होते. डॅडाने मला हर्ट केलं, मम्मीने मला हर्ट केलं. एवढं मन तुझं कोमल आणि नाजूक झालं आहे का? हायपर ॲक्टिव्ह डिसऑर्डर, डिप्रेशन आणि सोशल अँझायटी असलेली मुलं स्क्रीनकडे अधिक आकर्षित होत आहेत. एका सेमिनारमध्ये एका महिलेने सेमिनार देणाऱ्या व्यक्तीला प्रश्न विचारला की मी माझ्या कुटुंबाला द्यावा लागणारा वेळ आणि माझा TV, computer, iPad, mobile स्क्रीनसमोर घालवलेला वेळेचा ताळमेळ मी कसा घालावा? या एवढे सगळ्या वस्तू आहेत, एवढ्यांना वेळ देता देता मला माझ्या कुटुंबाला वेळ देता येत नाही. त्यावरती सेमिनार देणारी व्यक्ती म्हणाली, तुम्ही एक खूप चांगला आणि उत्तम प्रश्न विचारलेला आहे. मी तुम्हाला प्रामाणिकपणे कबूल करते, बऱ्याच वेळेला मला देखील कळत नाही आहे की याला किती वेळ द्यावा आणि कुटुंबाला किती वेळ द्यावा. मी खरं पाहिलं तर घरामध्ये साफसफाई करायला पाहिजे, माझ्या मुलासोबत मी अभ्यासाला बसायला पाहिजे, घरात रोजरी प्रार्थना करायला पाहिजे, माझ्या कुटुंबासह घरात पूर्ण वेळ मी उपस्थित राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. घरात असलो तरी आपण घरात नसतो, आपण कोणाशी तरी कायम सतत बोलत असतो, घरात बसलेलो आहोत पण आहोत, आपलं मन, आपलं धन आणि आपलं सगळं ध्यान बाहेर लागलेलं आहे. पण त्याऐवजी मी माझ्या लॅपटॉपच्या कीबोर्डशी, मोबाईलच्या स्क्रीनशी चिकटलेली असते. मी सुद्धा या समस्येशी खूप संघर्ष करीत आहे. या मोबाईल आणि सोशल मीडियाच्या देश विदेशामध्ये असलेलं कुटुंबीय, मैत्रीण जोडलं गेलेलं आहे. यामुळे पटकन मी माझी मुलगी बाहेर आहे, मुलगा बाहेर आहे, त्याच्याशी मी फोनवर बोलते किंवा मला व्हिडिओवर दिसते. परंतु जे एकाच घरामध्ये राहतात, एकाच छताखाली राहतात, ते एकमेकांना भेटत नाहीत. त्यांना एकमेकांना भेटण्यासाठी वरून खाली फोन करतो, डॅडी आलेत का, मम्मी आली का, जेवायला ये, दरवाजा उघड, एकमेकांना फोन करावा लागतो. कारण आपण एकमेकांपासून दूर झालेला आहे. आपण एकमेकांना मोबाईलद्वारेच भेटतो. कधी कधी मला असं वाटतं की तंत्रज्ञानाने मला आपल्या कुटुंबातील सदस्यांना ताब्यात घेतलं आहे का?
आपल्याला गुलाम बनवलेलं आहे का? आपलं नियंत्रण कोणाच्या हातामध्ये? माझं नियंत्रण माझ्या हातात आहे का की मला आता 10 वाजता झोपायचं आहे किंवा सकाळी 5ला उठायचं आहे, नंतर मला अमुक काम करायचं, नंतर काम करायचं आहे, की माझा मोबाईलवरच्या गोष्टी मला ठरवणार आहे? आपण स्वतंत्र नसून गुलाम बनलेलो आहोत, आपण व्यसनी बनलेलो आहोत, आपण एडिक्ट बनलेलो आहोत. जेव्हा 11 महिन्याची मुलगी तिच्या वलिडाकडे असलेल्या स्मार्ट घड्याळाकडे पाहते आणि ती रडायला लागते, तेव्हा ते वडील त्याच्या हातातलं स्मार्ट घड्याळ काढते आणि त्या 11 महिन्याच्या मुलीला देते आणि मग ती मुलगी ती घड्याळ हातात घेते आणि कानाला लावते. तिला वाटलं कानाला लावायचं, आणि ती मग ते घड्याळ स्मार्ट घड्याळ असल्यामुळे ती त्याच्यावरती बोटा फिरवते आणि त्याच्यावर काही चित्र फिरते, त्याचं तिला आकर्षण वाटते. कोणत्याही कुटुंबामध्ये संध्याकाळी कुटुंबातील सगळे सदस्य एकत्र असायला हवेत, मात्र स्वतःच्या स्क्रीनकडे पाहत प्रत्येकजण बिझी आहे. वडील घरून काम करतात, लॅपटॉपवरती ते बिझी आहेत, ईमेलला ते उत्तर देत आहेत. आई आयपॅडवरती तिच्या आईशी किंवा तिच्या बहिणीशी किंवा मैत्रिणीशी बोलत आहे किंवा त्यांना पाहत आहे, तिची आवडती सिरियल ती पाहत आहे. मुलगा त्याच्या मैत्रिणीशी बोलत आहे, मेसेज करत आहे. मुलगी फेसबुकवर किंवा इंस्टाग्रामवरती बिझी आहे. आणखी मुलं ऑनलाईन व्हिडिओ गेम पाहत आहेत आणि नातवंड टीव्हीवर कार्टून पाहत आहेत. सगळी घरामध्ये आहेत, पण प्रत्येकाकडे एक स्क्रीन आहे आणि प्रत्येकजण बिझी आहे. 25 वर्षापूर्वी असं चित्र नव्हतं. 25 वर्षापूर्वी जेव्हा घरात बाळ आलं तेव्हा कुटुंबाने अशी कधी कल्पना केली नव्हती, जीवनाचं असं कधी चित्र रंगवलं नव्हतं, असं स्वप्न कधी पाहिलं नव्हतं. हेच आपल्या मनी असायचं की आपण सर्व एक कुटुंब एकत्र असावं, एकत्र आपण खेळावं, एकत्र बागडावं, एकत्रित कौटुंबिक प्रार्थना करावी, एकत्रित घरातील कामं करावी, एकत्र जेवण घ्यावं, एकत्र गप्पा गोष्टी कराव्या, एकत्र एकमेकांच्या सुखदुःखात सामील व्हावं. हे छान चाललेलं होतं. आपले प्रश्न कमी होते, आपले आजार कमी होते, आपलं डिप्रेशन, टेन्शन, प्रेशर हे कधी शब्द आपण ऐकले नव्हते. परंतु ह्या सगळ्या ताण तणाव ह्या सगळ्या गोष्टींमुळे आलेले आहेत. आता आपण आपले जे साक्रामेंत आहेत, बाप्तिस्मा, फर्स्ट कम्युनियन, लग्न, हे सगळे इव्हेंट बनलेले आहेत. इव्हेंट की कशा पद्धतीने ते रेकॉर्ड करायचं आणि कशी रील बनवायची आणि कसे व्हिडिओ बनवायचे, यामध्ये आपण जास्त गुंतलेलो आहोत. माझ्या कुटुंबामध्ये काय नेमकं बिनसलं आहे, माझ्या कुटुंबामध्ये नेमकं काय करायला पाहिजे? आपण खूप जास्त स्क्रीनमध्ये गुंतलेलो आहोत का? आपण स्वतः अभ्यास करायला पाहिजे. आपल्या स्वतःला माहिती आहे. हे फक्त आधुनिक काळाचं लक्षण आहे की जे पालकत्व आहे हे कमकुवत झाल्याचं आणि अपयशाचं लक्षण आहे. कुटुंबाचं आरोग्य राखायची जबाबदारी ही कुटुंबाची आहे.
माझ्या कुटुंबामध्ये काय व्हायला पाहिजे, माझ्या कुटुंबामध्ये किती वाजता टीव्ही सुरू व्हायला पाहिजे, किती वाजता बंद व्हायला पाहिजे, कोणते मी चॅनल बघायला पाहिजेत, कोणते मी बघू नये, हे माझ्या कुटुंबामध्ये आम्ही ठरवायला हवं. कोणताही निष्कर्ष काढण्यापूर्वी किंवा कठोर उपाय करण्यापूर्वी आपण आपल्या कुटुंबाच्या परिस्थितीतला खराखुरा आढावा घेतला पाहिजे. पालकत्व विषयक मला दोन प्रश्न विचारायचे आहेत. पहिला प्रश्न आहे की हे जे असं जगणं आहे हे माझ्या कुटुंबाचं किती नुकसान करणार आहे? ही जी आम्ही जगण्याची पद्धत घेतलेली आहे, आम्ही जेवणाचं टेबल बनवलं आहे पण जेवणाच्या टेबलावर आम्ही बसत नाही. रोजरीची पनेल आम्ही घरात बसले नाही पण पनेल समोर आम्ही एकत्र कधी बसत नाही. आम्ही सगळेजण वेगवेगळ्या ठिकाणी बसतात, वेगवेगळ्या ठिकाणी जेवतात. आणि असं जे जगणं आहे हे जगणं माऊलीला, देवाला आनंद देणार आहे का? आणि जर नसेल, खूप नुकसान होणार असेल, आपण खूप प्रार्थना करू, पण जिथे उपाय करायला पाहिजे, जिथे ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे ती ट्रीटमेंट करायला पाहिजे. जास्त स्क्रीन टाईममुळे होणारं नुकसान स्पष्ट आहे. चांगल्या कामासाठी कमी वेळ आपल्याकडे आहे आणि फालतू कामासाठी आपण सतत वेळ घालवतो, सतत स्क्रीनवरती आहोत. कधी कधी कंटाळा आला म्हणून आपण स्क्रीनवरती राहतो आणि त्यातून हिंसाचार, असभ्यता इत्यादींचा धोका आहे. इतर लोकांसोबत आपला वेळ कमी जातो, एकटेपणा येतो, त्यातून उदासपणा येतो, त्यातून निराशा येते, त्यातून चुकीची संगत येते, अयोग्य निवड होते, दुष्ट मार्गदर्शन लाभतं, जीवनाची बर्बादी होते आणि कुटुंब उद्ध्वस्त होतं. असे अनेक कुटुंब उद्ध्वस्त होताना आपण पाहिलेली आहेत. कारण ही जी स्क्रीन आहे ही दुसरी बाजू, सैतानाची बाजू सुद्धा आपल्या समोर ठेवत आहे. झटपट श्रीमंत व्हायचं, ऑनलाईन गेम खेळायचं, हे दिलं का तुला हे पैसे मिळतील, ते दिलं का ते पैसे मिळतील. या जगामध्ये काहीही फुकट मिळत, काहीच फुकट मिळत नाही. भाऊ भावाला सुद्धा दिलेल्या गोष्टीचे उपकार म्हणून सांगतो, मी तुला दिलाय, मला परत देऊ नको, पण मी तुला दिलाय याची आठवण ठेव. काहीही फुकट मिळत नाही. पटकन मैत्री करायची आहे, पटापट गर्लफ्रेंड मिळाली पाहिजे, उद्या दुसरी, परवा दुसरी, आणखीन दुसरी, आणि पाहिजे तेवढे तिथे उपलब्ध असतात. न भेटलेल्या स्क्रीनवर दिसणाऱ्या व्यक्तीवरती भरोसा ठेवणं, क्षणात श्रीमंत व्हायचं आहे, नकार ऐकायचं नाहीये. मला कोणी जर माझं पाहिलं नाही किंवा मला कोणी नकार दिला तो मला ऐकायचं नाही, चांगल्या माणसाचा सल्ला घ्यायचा नाही, OTP देत जायचं, अज्ञात लिंक उघडायची, वासनेच्या भरामध्ये व्हिडिओ कॉल करायचा, त्याला हनी ट्रॅप असं म्हटलं जातं. कुणालाही न विचारता पैसे ट्रान्सफर करायचे, पासवर्ड द्यायचा, व्हिडिओ कॉलमध्ये सगळं घर दाखवायचं, शरीर उघडं करायचं आणि मग डोक्याला हात मारायचं. हे सगळं आपल्याला माहिती आहे, पण तरी देखील आपण हे सातत्याने करत आहोत. असं म्हटलं जातं की प्रत्येक मनुष्य हा डेटा प्रोड्युसिंग मशीन आहे.
प्रत्येक मनुष्य हा माहिती निर्माण करतो, डेटा निर्माण करतो आणि आज डेटाची फार मोठी किंमत आहे. तुम्ही कुठे आहात, कुठे उभे आहात आणि ताबडतोब तुम्हाला मेसेजेस येतात की ह्या भागामध्ये इथे राहायला अमुक आहे, तिथे खायला अमुक आहे, तिथे अमुक आहे. हे पटापट मेसेज येतात कारण आपण त्यांच्याशी जोडले गेलेलो आहोत इंटरनेटवरून. परंतु जोपर्यंत मी माझ्या मोबाईलवरून, माझ्या गॅझेटवरून समोरच्याला परवानगी देत नाही, मी काही क्लिक करत नाही, तोपर्यंत माझं कोणी काहीही हिरावून घेऊ शकत नाही, चोरून घेऊ शकत नाही. आणि म्हणून जी लिंक येते, काय गरज नाही ना, काय गरज आहे? गरज नसलेले ॲप डाऊन करायचे नाहीत, गरज नसलेल्या लिंकवरती क्लिक करायचं नाही. काय करायचं आपल्याला? कारण लिंक क्लिक केली की तुमच्या मोबाईलचा ताबा त्यांच्याकडे जातो, तुमचा कॉन्टॅक्ट जातो, तुमची गॅलरी जाते, तुमच्या सगळ्या गोष्टी जातात. अननोन व्हिडिओ कॉल आलेला कशाला घ्यायचा? आणि घेतला तरी तो स्क्रीन उलटी करून घ्यावा, म्हणजे त्याला आपण दिसत नाही आहोत, कारण तिथे कोण आहे आणि कशा अवस्थेत आहे ते माहिती नाही. ते दुसऱ्या मोबाईलमधून आपला तो कॉल रेकॉर्ड करतात आणि एक 10 सेकंदाच्या आत फोन येतो, तुमचा माझ्याकडे उघडा व्हिडिओ आहे, एवढे पैसे द्या नाहीतर मी व्हायरल करीन. ही व्हायरलची भूमिका म्हणजे एक फार मोठा सैतान निर्माण झालेला व्हायरल म्हणजे. असं असलं तरी आपलं प्रत्येक उपकरण हे इंटरनेटशी जोडलेलं आहे, त्यामुळे आपण अलिप्त राहू शकत नाही, वेगळं राहू शकत नाही. आणि कोणीतरी कुठेतरी CC camera आहे, तिथे आपण दिसतो, कोणीतरी आपल्या मोबाईलमध्ये फोटो घेतो, कोणीतरी आपलं रेकॉर्ड करतो, कोणीतरी आपला व्हिडिओ काढतो, कोणीतरी तो मॉर्फ करतो, कोणीतरी फेक ID करतं, आपल्या नावाने फेक ID करतं, पसरवितं, खोटं व्हायरल करतो, व्हायरल करतो, व्हायरल. तसं आपल्या घरच्या भाषेमध्ये व्हायलच काय चाललंय, व्हायलं. तसं हे व्हायरल आणि जे भयानक असतं, घाबरायचं नाही. कोणी सांगितलं मी व्हायरल करेन, कर व्हायरल, काय चार माणसाला माहिती पडेल. आता कोणी उघडं राहायचं राहिलेलं नाही. या सोशल मीडियावरती सगळेजण ओपन झालेले आहेत. काय चुकीने झालं असेल, कर व्हायरल, काय करणार? घाबरायचं नाही. जे सत्य आहे, जे व्हायरल झालं आहे ते सत्य आहे असं होऊ शकत नाही. 2-4 दिवस, कारण दुसऱ्या दिवशी विषय नवीन असतो, त्यामुळे त्या रात्रीपुरता तो विषय असतो. घाबरायचं नाही. कुणी आपला नंबर हॅक केला, कुणी आपलं सोशल मीडिया अकाउंट हॅक केलं, प्रथम सायबर क्राईम गुन्हे त्या विभागामध्ये पहिली कंप्लेंट करायची. जर तुम्हाला पोर्टलवरती कसं कंप्लेंट करायची माहिती असेल, पोर्टलवरती पहिली कंप्लेंट करायची, तुमचा नंबर ताबडतोब ते रेकॉर्ड करून घेतात, तुम्हाला पुढच्या सूचना देतात. घाबरायचं नाही. जे कोणी जाणकार आहेत त्याला माहिती द्यायची. चूक झाली असेल तरी सुद्धा घाबरायचं नाही. तुम्ही घाबरल्यानंतर मग आपल्याला एकाकीपणा वाटतं, आईला काय वाटेल, बाबाला काय वाटेल, भावाला काय वाटेल, जे झालंय ते झालंय.
आपला परमेश्वर प्रथम आपल्याला क्षमा करतो. आपला परमेश्वर आपल्याला कधी दोषी ठरवत नाही आणि आपल्याला शिक्षा करत नाही, आपल्याला त्यातून तो बाहेर काढत असतो. उपाय आहे, मात्र उपाय आपण शोधला पाहिजे. आणि एकदा आपले हात भाजल्यानंतर पुन्हा त्या भानगडीमध्ये पडायचं नाही. त्या भानगडीत पडलं तर पुन्हा आपले हात भाजणार आणि कदाचित मग जास्त शरीर सुद्धा आपलं भाजू शकते. हे सर्व परिणाम घडत असले तर आपण निश्चितच देवाला संतुष्ट करू शकत नाही. हे खूप वेळ ह्या स्क्रीनवरती घालवल्यामुळे सर्वात सोपा उपाय म्हणजे जे अनामिक मद्यपी संघटनेचं जे तत्व आहे की आज मी एवढाच वेळ, आज मी दारू घेणार नाही, हे त्यांचं, उद्याचं मला माहिती नाही, पण आज मी दारू घेणार नाही, आज मी फक्त अर्धा तास एवढंच हे बघणार आणि मोबाईल बाजूला ठेवणार, फोन आला तर घेणार, पण आज मी कमी व्हिडिओ बघणार, आज मी एक रजार जास्त करणार, आज मी एक बायबलचं पान वाचणार, आज मी एका संताची माहिती वाचणार. हे आजच्या पुरता मी ठरवू शकतो, उद्या मला माहिती नाही. आणि ते छान प्रिन्सिपल आहे की आज मी दारूच्या घोटाला स्पर्श करणार नाही आणि सर्व स्क्रीन आणि सर्व तंत्रज्ञानावर आपल्याला बंदी घालता येणार नाही. मी दारू पिणार नाही म्हणून दारूची दुकानं बंद होणार नाही, मी स्क्रीन बघणार नाही म्हणून मोबाईल बनवणारा मोबाईल बनवतच राहणार आहे तो. पण मला त्याची गरज आहे का? आणि जेवढी गरज आहे तेवढं मी केलं पाहिजे. हे ज्या सगळ्या तंत्रज्ञान आलेलं आहे हे जगासाठी आणि आपल्या कुटुंबासाठी आवश्यक आहे. देवाची इच्छा आहे की आपण या जगात राहावं पण जगाचं होऊ नये. आपण हे तंत्रज्ञान वापरावं पण या तंत्रज्ञानाने आपल्यावर राज्य करू नये. आपल्या कुटुंबासाठी हे महत्त्वाचं आहे. आपल्याला तंत्रज्ञानाचा वापर करायचा आहे पण त्याने आपल्यावर राज्य करू नये. आपलं स्वतःवरती नियंत्रण असावं. आणि म्हणून मी सुरुवातीला सांगितलं की माझं नियंत्रण मोबाईलच्या हातात नको, माझं नियंत्रण टीव्हीच्या हातात नको, माझं नियंत्रण त्या टॅबवरला नको, माझं नियंत्रण माझ्या हातामध्ये आहे. मला जेव्हा पाहिजे तेव्हा मी तुला बघेन, मला जेव्हा पाहिजे नाही तेव्हा तुला मी बाजूला ठेवेन. आता माझी जेवायची वेळ आहे, आता माझी प्रार्थना करायची वेळ आहे, आता माझी अभ्यास करायची वेळ आहे, मी अभ्यास करणार. आपण हे कसं करू शकतो? प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या कुटुंबामध्ये तंत्रज्ञानाचा योग्य वापर करण्याचे आणि त्याने आपल्यावर राज्य करू नये चार नियमांचं आपण पालन करूया. पहिला नियम आहे की देवाशी असलेलं आपलं नातं सुधारण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करूया. चांगलं तंत्रज्ञान आहे, आपली ही मिसा यूट्यूबवर आहे. जगामध्ये लोक ही यूट्यूबवरती जे इथे येऊ शकत नाही ते घरी बसल्या, जे आजारी आहेत, जे घरातून बाहेर पडू शकत नाही, त्यांच्यासाठी हे तंत्रज्ञान मदत करते आणि त्यांना देवाची माऊलीची भक्ती त्यांना टीव्हीवर पाहता येतं. दुसरी गोष्ट ही एकमेकांशी असलेल्या आपल्या नातेसंबंधात मदत करण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करावा. आपली जी लोकं आहेत, आपले भाऊ बहिणी वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, त्यांना आठवड्याला एकदा तरी फोन करावा. रविवारच्या संध्याकाळी कसा आहेस, बरा आहेस का, कसं चाललं, आठवडा कसा गेला, त्यांनी त्या निमित्ताने आपली नाती चांगली होऊ शकतात. आपल्या दैनंदिन जबाबदाऱ्या कर्तव्यामध्ये तंत्रज्ञानाचा वापर करावा आणि आपलं जीवन आपण सोपं करावं. स्वतःला स्क्रीनशिवाय कधीतरी आपण एकांतात बसलं पाहिजे. किमान 10 मिनिटं तरी कुठलाही आवाज न करता निदान झोपायला जाताना 10 मिनिटं शांत आपण बसावं, नाम जप करावा. हे येशू, तुझे आभार मानतो. येशू, मी तुला धन्यवाद देतो. येशू, माझ्यावर दया कर. मरिया माऊली, माझ्यासाठी प्रार्थना कर. हे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. दिवसाबद्दल मी तुझे आभार मानते. एकांतामध्ये वेळ घालवणं आवश्यक आहे. बंधू भगिनींनो, बायबलच्या पहिल्याच पुस्तकातील पहिल्याच अध्यायामध्ये सुरुवातीलाच एक तत्व आपल्याला शिकवण्यात आलेलं आहे. काय तत्व शिकवण्यात आलेलं आहे? सगळं कर, त्या झाडाचं फळ खाऊ नको. तत्व स्पष्ट आहे. काय करायचं आणि काय करायचं नाही हे बायबल आपल्याला शिकवते, पण आपण ते विसरतो आपण. आणि आपण जे करू नये ते आपण करतो, जे करायला पाहिजे ते आपण करत नाही. येशूने सैतानाला ठणकावून सांगितलं, जेव्हा तो आला येशूला मोह देण्यासाठी, तेव्हा येशूने काय सांगितलं? चालता हो, माझ्या घरातून, माझ्या जीवनातून चालता हो, तुला थारा नाहीये. आम्ही सुद्धा फादर म्हणून एकटे असतो, आम्हाला पण हा मोह आहे फार मोठा. मी खूप 2-2 3-3 तास व्हिडिओ बघत राहू शकतो, आणि मग मी जर 12-1 वाजेपर्यंत हे टीव्ही मोबाईल बघत, रील बघत राहणार, मग सकाळी उठल्यावर मी मिसा कशी करणार? फादर झोप नाही का लागली रात्री? डोळे तुमचे असे झाले ते फादर, फादर तुम्हाला काही थकवा आलाय का? थकवा कसला, फादर व्हिडिओ बघत होते. हे मला सुद्धा मोह आहे, मला सुद्धा यावरती येशूप्रमाणे सैतानाला सांगितलं पाहिजे चालता हो. आज सुद्धा येशू शुभवर्तमानामध्ये अधिकारवाणीने सांगतो, याच्यातून निघ. आम्ही फादर सुद्धा सांगतो, ह्याच्यात पडू नको, तुला जग संपूर्ण मोठं तुझ्यासाठी खुला आहे, खूप अभ्यास कर, खूप मोठा हो, आई वडिलांचं नाव कमाव, यामध्ये तुझा वेळ घालवू नको. आरोग्य आणि शांती आपल्याला लाभत असते जेव्हा आपण एकत्र एकत्र सगळेजण रात्री गुड नाईट करतात. आई वडिलांची गुड नाईट होते, मला तर मुलांची गुड मॉर्निंग होते, आणि ते लवकर झोपत नाहीत. लवकर निजे लवकर उठे, त्यास ज्ञान आणि आरोग्य प्राप्त होत असते. रात्री झोपायला जाताना सगळ्यांचे मोबाईल आईकडे किंवा वडिलांकडे असावेत. आता तुला मोबाईलची गरज नाही. एखादा कोणी अभ्यास करत असेल तो भाग निराळा, पण अभ्यास करत नसेल, 10 वाजले सगळ्यांनी आईकडे मोबाईल आणून द्यायचे, सकाळी उठल्यावर मोबाईल मिळतील, म्हणजे सगळ्यांना छान झोप लागेल. आणि काही घरामध्ये हे करतात, रात्री उशिरापर्यंत आपण सिनेमा पाहू नये, तर नाहीतर ड्रायव्हरची मिसा आपली जाते. लहान मुलांना टीव्हीसाठी मोबाईल वापरण्याची वेळ ठरवून द्यावी. मुलं काय पाहतात, मुलं काय मोबाईलवर करतात हे पालकांना माहीत असावं. बंधू भगिनींनो, आजही पवित्र मरिया तिच्या लेकरांचा सांभाळ करते.
आजही आपल्याला ती या सैतानापासून सोडवते. प्रभू येशू आपला मार्ग आहे, सत्य आहे, जीवन आहे. तो हरवलेल्या मेंढरांचा शोध घेत आहे. आपलं कुटुंब मोबाईलला नाही तर मरियेला आणि प्रभू येशूला समर्पित करूया. आपल्या कुटुंबामध्ये पुन्हा एकदा येशू आणूया. आपल्या कुटुंबामध्ये पुन्हा एकदा रोजरी आपण आणूया, जोरात रोजरी करूया, मरियेचं गायन करूया आणि ह्या स्क्रीनचा वेळ कमी करूया. म्हणजे आपल्या घरातली शांती आपल्या घरात राहावी म्हणून तिच्याकडे प्रार्थना करूया. आमेन.